आतापर्यंत भारतामध्ये हिंदू काही पक्ष आहेत किंवा लोक आहेत, अखंड हिंदुस्थानानं आतापर्यंत asaduddin ओवैसीला शिव्याच घातलेल्या आहेत, कारण ते स्फोटक वक्तव्य असतील काही असेल, पण आज याच एका ओवैसीनं पाकिस्तानाची झोप उडवली आहे. पाकिस्तान, बांगलादेश, टर्की ह्या सगळ्या पाकिस्तान समर्थक देशाची एकमेव ज्यानं होश उडवलं आहे ते म्हणजे मोदी, भारतीय आर्मी, भारतीय सैन्य आणि तिसरं नाव आहे asaduddin ओवैसी. मित्रांनो, ओवैसीनं त्यांची झोप कशी उडवली आहे पाकिस्तानाची. ओवैसीची चर्चा पाकिस्तानामध्ये प्रत्येक चॅनलला काय आहे, ते लोक का म्हणतात आणि ओवैसीचं तिथं नेमकं लोक तिथं त्यांना कसे बघतात, आणि सोबतच राहुल गांधी, वडेट्टीवार, राऊत, टी एम सी, सपा ह्या सगळ्या पक्षातील लोकांना लोक कसे बघतात, आपल्याला हेच आज व्हिडिओतनं बघायचं आहे. तुम्हाला कळेल की राष्ट्रप्रेम, राष्ट्रवाद हे काय असतो. पक्षाचं नाव राष्ट्रवाद ठेवून हे चालत नाही किंवा राष्ट्रवादी आहोत हे दाखवून चालत नाही. देशाप्रती प्रेम, आस्था आणि असं जीव द्यायची तयारी माणसाची पाहिजे हे यातूनच कळतं. तर सर्वांना विनंती आहे मित्रांनो, आपलं जे व्हॉट्सअप चॅनल आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, तुम्ही जॉईन करून घ्या. त्यावर तुम्हाला पूर्ण आपली माहिती मिळत राहील, तुम्हाला आपले व्हिडिओ पण तिथे येत राहतील आणि खास म्हणजे तुमचं आणि आमचं नातं हे पर्सनली होईल. आणि महत्त्वाची गोष्ट अजूनही आहे, आपली ताकद ही जास्ती वाढेल आणि आपले राष्ट्रवादी विचार हे लोकांपर्यंत पोहोचतील. बघा, राहुल गांधी, वडेट्टीवार, ध्रुव राठी, ते नंतर ते नेहा नेहा म्हणायचे पोरग्यावर ते राठोड, या सगळ्यांचे व्हिडिओ हे पाकिस्तानामध्ये चालत होते आणि चालतात. हे काय म्हणून की जे झालंय हे झालेलं सगळं काही भाजपनं आर एस एसनं घडवून आणलंय आणि ती आमच्यावरही लादत आहेत. तुम्ही जर हे स्टेटमेंट पाकिस्तानाचं आहे, तुम्हाला नवल वाटायची काही गरज नाही, कारण हेच वाक्य भारतामध्ये राहून भारतातील लोक हे बोलतात. तो कित्येकदा काँग्रेसनं बोललंय की हे सगळं काय आर एस एस घडवून आणतं. नेहा राठोड म्हणते की हे जे सगळं चाललं होतं हे भाजपच्या काळात का होतं? ह्या सगळ्या असंख्य गोष्टी हे दाखवल्या जातात पाकिस्तानच्या मीडियामध्ये की बघा भारतामधील हे नेते असे बोलतात, त्यांचं म्हणणं हे आहे. खुद्द भारतातील लोक सांगतात की हे सगळं काय घडवलंय हे पाकिस्ताननं नाही घडवलं, हे घडवलंय ते भारतातील लोकांनी घडवलंय. आपले काँग्रेसचे महाराष्ट्रातले वडेट्टीवार ते म्हणतात आतंकवाद्याकडे एवढा टाइम असतो का गोळ्या घालताना धर्म विचारायचा. इथपर्यंत खालच्या स्तराला जाऊन ह्या लोकांनी कमेंट्स केल्या, पण ह्या सगळ्या कमेंट्सला मुंहतोड जबाब दिलाय तो म्हणजे asaduddin ओवैसी यांनी. एक मुस्लिम पक्षाचे संस्थापक, आतापर्यंत भाजपच्या विरोधामध्ये भूमिका घेणारे asaduddin ओवैसी यांच्या भूमिका या स्पष्ट राष्ट्रवादी, देशभक्ती, राष्ट्रप्रेम दाखवणाऱ्या होत्या. म्हणून आज भारत पूर्ण asaduddin ओवैसीचा फॅन झालाय. एकशे चाळीस कोटी लोक यांचं हृदय हे ओवैसीनं चोरलेलं आहे आणि त्या हृदयावरती ओवैसीच्या हे लोक सगळे प्रेम करतात. आता ओवैसीनं नेमकं काय बोललंय आपल्याला बघायचं आहे, पण पाकिस्तान मीडियाची पूर्ण थरकाप उडलाय, मीडिया घाबरले, मीडियाच्या अंगातनं घाम येतोय. त्यामध्ये ताहिर मदनी पाकिस्तानचे मौलाना आहेत, तारिक मसूद तिथले मौलाना आहेत, त्यानंतर माहवारा सफदर हे पाकिस्तानी पत्रकार आहेत. हे लोक त्यांच्याविषयी काय म्हणतात आपण ते पहिलं बघूया, नंतर asaduddin ओवैसीनं नेमकं काय बोललं होतं आपण ते नंतर नंतर
asaduddin ओवैसी वहाँ के पॉलिटिशियन हैं, मुसलमानों की एक ताकतवर आवाज़ हैं, वहाँ पर मुसलमानों के हुकूक के लिए बड़ी बात करते हैं, लेकिन उन्होंने अपना ऐसा रूप दिखाया कि पूरी पाकिस्तानी अवाम और बहुत सारे मुसलमान ममालिक के उलमा भी उनकी इस गुफ्तगू से परेशान हैं।
जिन्नापुर का करारा वार, भाईजान का नया अवतार।
उन्होंने पाकिस्तान मुर्दाबाद के नारे लगवाए भरे मजमे के अंदर, और जो इंडिया ने यहाँ पर आकर हमारे बच्चों को शहीद किया, हमारी ख़वातीन को शहीद किया, हमारे बूढ़ों को शहीद किया, उन शहादतों की सेलिब्रेशन asaduddin ओवैसी साहब ने की है।
पाकिस्तान में ओवैसी ओवैसी चल रहा है।
ओवैसी को देख लो जो मुसलमानों का बड़ा खैर ख्वाह बनता है, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद नारे लगा रहा है वो बैठ के।
ऐसे ही, जी हाँ बिल्कुल ऐसे ही पाकिस्तानी बिलबिलाए हुए हैं। ओवैसी भाईजान से खार खाए हुए हैं। यकीन ना हो तो एक बार और बानगी सुन लीजिए।
ओवैसी साहब, आप कोई मुस्लिम रहनुमा नहीं है। अगर आप मुसलमान रहनुमा होते तो आप कश्मीरियों के हुकूक की, उनके हक राय देही की बात करते। आप हिंदुत्व और आर एस एस के तर्जुमान हैं।
अजी हाँ, आपने कह ली और हमने मान ली, ऐसा भी कहीं होता है? वैसे ये मोहतरमा अकेली नहीं है। पाकिस्तान के टीवी चैनलों से लेकर।
पाकिस्तानातील लोक म्हणतात, तिथले नेते मौलवी म्हणतात की ओवैसी हिंदुत्ववादी आहे, आर एस एसवादी आहे, भाजपवाला आहे आणि भाजपला खुश करण्यासाठी, आर एस एसला खुश करण्यासाठी हे करत आहे. इथपर्यंत यांची भीती आहे पाकिस्तानवाल्याला. आता asaduddin ओवैसी नेमकं काय बोलले होते? भिकारडा पाकिस्तान आहे, आतंकवादी पाकिस्तान आहे, पाकिस्तान मुर्दाबाद, हे भारत देश हमारा है, हमको उसके उस पे हमको गर्व है. धर्म विचारून त्या हरामखोराने गोळ्या घातल्या, इथपर्यंत ओवैसी बोलून गेले. ह्या सगळ्या गोष्टी त्या लोकांना लागल्यात मित्रांनो. त्यांनी अजून सांगितलंय हे आहेत ना, हे ऑफिशियल भिकमंगे आहेत, हे भिकारडे आहेत ऑफिशियल, हे इंटरनॅशनल भिकारी आहेत, हे आय एमकडे जाऊन भीक मागतात पैशाची आणि ते भीक मागून ते चालवतात काय, आतंकवाद चालवतात, दहशतवाद चालवतात. ही भूमिका asaduddin ओवैसीनं हे पहिल्या दिवसापासून स्पष्ट केलेली आहे.
आतंकवादाला फंड हे लोक करतात आणि आम्ही आम्ही भारतीय आहोत. आमच्या डोक्यावरती जे आकाश आहे ते ही भारताच्या जमिनीवर उभा आहो म्हणून ते आकाश आहे. म्हणजे आम्ही मुळात भारतीय आहोत, आम्हाला भारतीय असण्याचा गर्व आहे, प्रेम आहे. नाईन्टीन फोर्टी सेवनला जो निर्णय जिनानं घेतला होता तो निर्णय आम्ही झुगारून आमच्या मातीशी आम्ही एकनिष्ठ आहोत. आताही आम्ही तिकडे गेलो नाही, कारण आमचा जो लगाव आहे, आमचा हा लगाव भारताशी, भारताच्या मातीशी, देशाशी आहे. हे जे बयान आहेत, हे जे काही वाक्य आहेत, हे वाक्य एवढे टोचले पाकिस्तानाला. पाकिस्तान जो काय बोलतो, पाकिस्तान असं बोलतो की asaduddin ओवैसी हा एक मुस्लिम हा व्यक्ती आहे, पण त्या व्यक्तींना आपल्या कोमबद्दल काही अभिमान नाही. त्यावेळेस ओवैसी म्हणतात, तुम्ही धर्माची गोष्ट करता, तुम्ही अल्लाची गोष्ट करता, तुम्ही अफगाणला किती लोक मारले, तुम्ही बलुचिस्तानमध्ये किती लोक मारले, तुम्ही पाकिस्तानी किती मारले, तुम्ही भारतीय मुस्लिम किती मारले, आणि तुम्ही गोष्टी करता इस्लाम धर्माच्या. इथपर्यंत बोलणारे हे asaduddin ओवैसी कुठं आणि हे काँग्रेसचे लांडगे कुठं, हे सपाचे लांडगे कुठं, हे टीएमसीवाले लांडगे कुठं, उबाटावाले कुठे गेले? आणि तोंडातनं कुठला शब्द नाही बाहेर निघाला देशाविषयीचा. तुमचे असतील मतभेद असू द्या, तुमचे असतील राजकीय तेढ असू द्या, तुमच्या विचारधारा वेगळ्या असतील असू द्या, तुमचं पटत नसेल न पटू द्या, पण यावेळी सर्वांनी एक व्हायचं निर्णय घ्यायला हवा होता. पण या ठिकाणी देशामध्ये सुद्धा काही गद्दार आहेत, ते आता उघडे पडलेत. आणि त्यानंतर गैरमुस्लिम आला अधिकार आहे का पाकिस्तानामध्ये? त्यांचं एक मागचं स्टेटमेंट आहे की जो मुस्लिम नाही हिंदू आहे त्या लोकांना अधिकार आहे का तिथला पी एम व्हायचा, एक मोठा आर्मीमध्ये ऑफिसर व्हायचा, कुठलं मोठं पद मिळवायचा? हा अधिकार पाकिस्तानामध्ये नाही, पण भारतामध्ये आम्हाला तो अधिकार आहे. आमचा राष्ट्रपती होतो, आमचा पी एम होतो, आमचा सी एम होतो, आमचा मंत्री होतो आणि आमचे ही पूर्ण सिव्हिल सर्व्हिसमध्ये आमचे लोक आहेत. हे गर्वानं ते ओवैसी बोलतात. त्यातूनच समजतं की राष्ट्रवाद काय असतो आणि राष्ट्रवादी व्यक्ती काय असतो. अहो, ओवैसी खुद स्वतः म्हणतात की त्या लोकांनी भारतामध्ये येऊन धर्म विचारून मारलंय, भारत आता गप बसणार नाही, तुम्हाला आम्ही धर्म सांगून देश सांगून मारू. मग आपले लोक काय म्हणतात, त्या लोकांनी धर्म विचारून नाही मारलं, त्या सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसमध्ये एक मुस्लिमही होता, तुम्ही तो मुस्लिम विचारला. आतंकवाद्याला धर्म नसतो, आतंकवादी हे आतंकवादी असतात, ती विचारधारा आतंकवादी आहे. पण जो काही आतंकवाद करतात ते पाकिस्तानचेच मुस्लिम का असतात हा विचारणार नाही कोणी.
आणि असेच काही भारतामध्येही आहेत, ते सगळे साप ठेचले जातात, ठेचत आहेत. आता विषय आहे तो म्हणजे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये हिंदू म्हणून राहायचं आणि गुणगान दुसऱ्यांचे गायचं हे भारत कधीच खपवून घेणार नाही. आणि याच भूमिकेमुळं आज एकशे चाळीस कोटी लोकांचं हृदय हे ओवैसीनं जिंकलेलं आहे आणि पाकिस्तानाच्या बुडाखाली आग त्यांनी लावलेली आहे. तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.